हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
ताई अनुभव घेणार आहेत का?
हो, घ्या ना. बोला ना, कुठून बोलताय?
मी नगरवरून बोलते.
अच्छा, नाव सांगायचंय का?
नाही.
बरं, बरं. सांगा ताई.
मी 2-3 दिवसापासून ट्राय करते पण फोनच लागत नव्हता.
दिवसा करत होत्या?
आणि काल पण 2 वेळेस केला, फोन उचलला नाही. दिवसा आणि आज पण केला.
काल <chuckles> काल
म्हटलं काय स्वामींची इच्छा असेल.
<laughs>
मी आता जास्त अनुभव ऐकत होते.
हो का? अच्छा. हां.
हा चालूच होता. म्हटलं आता फोन तर नाही लागत, आपण अनुभव ऐकत त्यांचे.
हां. हां, हां, हां. बोला ना ताई, काय अनुभव आला? कधीपासून आहे सेवेत तुम्ही?
तशी मी आता लई दिवस नाही झाले, मी 1-1.5 वर्ष झाले सेवेत आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां. हं.
म्हणजे मी मार्गशीर्ष म्हणजे आता हा मार्गशीर्ष गेला ना, त्याच्या मार्गशीर्ष महिन्यात शेवटचा गुरुवार असतो ना,
हं, हं. हं, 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 हं.
तेव्हा म्हणजे तेव्हा मी स्वामींचं पाहिलं.
अरे बापरे! अजून माहीत नव्हतं तुम्हाला?
नाही म्हणजे माझ्याकडे असं मोठा मोबाईल बी नव्हता आणि असं पाहिलं पण स्वामींबद्दल काही माहितीच नव्हतं.
अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
म्हणजे मला म्हणजे छोटा मुलगा होता ना, म्हणजे पहिले मी गुरुवार पहिल्यापासून छोटी लहान होते, 8 वर्ष म्हणजे 8 दहावीला तेव्हापासून ठेवले चालू होते.
हं. हां, हां. हां, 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 हां.
आणि दत्ताची आपली पूजा करायची कायम.
अच्छा. हां.
मग त्यानंतर लग्न झाल्याच्या नंतर परत गुरुवार चालू केले.
मग हां. हां, हां.
2 वर्षाचा मुलगा होता, मग तेव्हा उपवास सोमवार आणि गुरुवार परत बंद केले ते.
बरोबर. हां.
मग आता ना मार्गशीर्ष महिन्यात शेवटचा गुरुवार होता ना, मिस्टर असं उपवास धरल्यावर बोलायचे, म्हणले आपल्याला एवढं शेतीत काम करावं लागते, एवढे उपवास धरते असं तसं.
हं. हां, हां. अच्छा.
म्हटलं आता नाही, फक्त सोमवार ठेवायचा
हां, हां, हां. हां.
आणि गुरुवार बंद करायचे.
अच्छा, अच्छा.
हाच माझा प्लॅन. आणि असेच बाळाला झोका देता देता म्हणजे आपलं याच्या नाही का हे टाकते मोबाईलवर
<chuckles> हां. हां, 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 हां.
पाहत होते ना, एका ताई म्हटली माझ्या 4-5 दिवसापासून नाही का आलंच नाही ग, माझे मिस्टर आजारी होते.
हं.
तर त्या कमेंट होत्या, ताई तुम्ही तारक मंत्राचा तीर्थ द्या.
हां, हां. हं. अच्छा, अच्छा. हां.
मग मी म्हटलं हा तारक मंत्र कोणता आहे?
<laughs>
तेव्हा माझी सुरुवात झाली.
अरे बापरे! हां, हां.
मोबाईलवर सर्च केलं तारक मंत्र, मला इतका ऐकायला भारी वाटला, इतका भारी वाटला, मी स्वतः 8 दिवसात पाठ केला.
हां. अरे वाह!
आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच गुरुवार होता.
हां.
सरांना लगे मोबाईलवर बघितलं, पाहिलं स्वामी चरित्र सारामृत असं तसं ते पूजा लाईफस्टाईल नाही का,
हां, हां, हां.
त्याच्यावर ताईकडून पाहिलं स्वामींची पूजा कशी करायची काय करायची.
हं.
तो शेवटचाच गुरुवार होता मार्गशीर्ष महिन्यातला,
हां, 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 हां.
धरायचे पण नव्हते. मग त्याच गुरुवारी त्यांना सांगितलं, म्हटलं मला असं पुस्तक आणि ते आणून द्या.
हं. हां, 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 हां.
ते आणतो म्हणले.
हां.
पण ते गुरुवारी भेटलंच नाही. म्हणजे स्वामींनी तिथं पण मला चमत्कार असा दाखवला की माझ्या लक्षात नव्हतं की माझी पिरियडची तारीख आहे त्या दिवशी.
हां.
<chuckles> हम्म.
अरे बापरे! हां, हां.
आणि त्याच गुरुवारी सकाळी 10 वाजता 10-11 वाजता पिरियड आली.
हां, हां.
म्हटलं मग नंतर म्हटलं बरं झालं मी स्वामींची पूजा आणि ते मांडली असती आणि नाही पूजा आपल्याला करा नुसती मांडली असती करायला पण नसतं झालं.
हां, हां. हां.
मग त्याच्या दुसऱ्या गुरुवारपासून मी पूजा चालू केली.
हां. हं.
त्यांनी आणून दिलं मला स्वामी चरित्र सारामृत. माझ्या घरात पहिलाच फोटो होता.
हं. हां, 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 हां.
ती देवपूजा करताना फक्त आपलं सगळ्या फोटोंच्या आपलं पाया पडायचं, म्हणायचे मी श्री स्वामी समर्थ, पण असं देव्हाऱ्यात पाया पडायचं असं.
अच्छा. हां. हां, हां, हां.
मग मी त्या गुरुवारपासूनच 11 गुरुवारला सुरुवात केली.
हां, हां, हां.
मला आता दम लागला, मी शेतात काम करते.
सावकाश, सावकाश, सावकाश.
<chuckles>
हां.
मग त्या गुरुवारपासूनच स्वामींची पूजा चालू केली.
हां.
आपल्या माझ्याकडे माळ नाहीये पण असेच तारक मंत्र पाठ केला.
हां.
आपलं अंदाज म्हणजेच मंत्र म्हणायचे.
हं.
स्वामी चरित्र विशेष म्हणजे माझं बाळ ना तेव्हा छोटच होतं, वर्षाचं असन.
हां, हां. हां, हां.
तो कधीच तासभर असं झोपत नाही. <chuckles> म्हणजे अर्धा तास, म्हणजे असं अर्धा एक तास लय झाला आणि मला तेव्हा जास्त वेळ लागायचा सगळी पूजा करायला, तरी पण 2 तास लागायचे.
हां, हां, हां. <chuckles> बापरे!
म्हणजे पूजा मांडायला, तारक मंत्र म्हणायला, स्वामी चरित्र सारामृत वाचायला, आपली देवाची पूजा करायला तेवढा वेळ तो झोपायचा.
हं. हां, हां.
हा माझा पहिला चमत्कार. <chuckles> तेवढा वेळ तो झोपायचा.
आ. <chuckles>
मी आधी पूजाला बसले का स्वामींचा अंगार लावायची म्हणायचे माझ्या बाळाला आणि नेमकी झोपू द्या म्हणायचे. <chuckles> आज सगळी पूजा होईपर्यंत तो शांत झोपायचा.
अच्छा. हां.
<chuckles> हा, आणि मग शेवटचा आपला नेमकी शेवटचा अध्याय तो उठायचा.
हो. <chuckles> बघा, म्हणजे स्वामींना तुमच्याकडनं करूनच घ्यायचं होतं.
हा. स्वामींना माझ्याकडनं करूनच घ्यायचं होतं. <chuckles> आणि आता तर झालं.
<chuckles> किती छान! हां.
हं? आता तो 2 हं?
किती छान ना? किती छान वाटलं म्हटलं हे ऐकून.
हा. आता तो झाला 2 वर्षाचा झालाय.
अरे वाह! हां, हां.
आणि मग आता मी मग मला इतका छंद लागला, मी असं ऐकायची कशीच पूजा करायची, काय करायची, स्वामींचे काय संकेत असते.
हां, हां.
तर माझ्या नाही पहिल्या गुरुवारी काही नाही असं माहित बरं का दिव्यात काही बनतं काही.
हं. हं, हं, हं.
नेमकी दुसऱ्या गुरुवारी ना इतकं छान चंद्राची कोर झाली ना,
हां.
इतका आनंद झाला. म्हटलं माझी सेवा आता स्वामींपर्यंत पोहोचली. म्हणजे मला इतका आनंद, इतका आनंद, खूप आनंद झाला.
फोटो आहे का? फोटो काढलाय तुम्ही?
हो.
हं. मला पाठवा हां तो.
फोटो काढले तर. आणि त्याच्या पण तिसऱ्या गुरुवारी पण ना इतकं छान जास्वंदीचं फुल सेम टू सेम आपण जसं पाहतो ना सेम तसंच जास्वंदीचं फुल तयार झालं.
हां, हां, हां. अरे वाह!
पण <chuckles> काय व्हायचं, दर गुरुवारी माझे आणि मिस्टरांचे संध्याकाळी आलं ना, कशावरून ना कशावरून वाद व्हायचे.
अरे, अरे! हां.
क्षुल्लक गोष्टीवरून बरं का. आणि त्या गुरुवारी असंच एवढे काय 2-3 गुरुवारात बी काय एवढं काही माहीत नव्हतं.
हं, हं, हं.
पण मला छंदच लागला होता.
हं.
मी आपल्या बाळाला झोका देता, काही करता स्वामीचच पाहत राहायचे, वाचायचे. आणि त्यांनी त्या गुरुवारी तिसऱ्या गुरुवारी पण ना कामावून आल्यावर त्यांनी तारक मंत्राचं तीर्थ मी केलं होतं.
हं, हं. हं.
ते घेतलं होतं, अंगारा लावला होता देवापुढचा आपल्या पाटावर पूजा मांडतो तो.
हां, हां.
आणि सगळं जेवण-बिवण झालं. आमचे संध्याकाळी अशाच नॉर्मल गोष्टीवरून वाद झाला.
हं, हं, हं.
म्हटलं माझ्यामुळेच हे असं होतंय. <chuckles> त्यांनी मग रात्री 12 वाजता घेतली औषधाची बाटली, गेले बाहेर निघून.
औषधाची बाटली म्हणजे?
आपले विष म्हटले घेतो मी.
अरे बापरे!
हां. पण मी म्हटलं, पण मी इतकं घट्ट मन केलं, म्हटलं स्वामी यांना काहीच होऊ देणार नाहीत म्हटलं. यांनी तारक मंत्राचं तीर्थ घेतलंय.
बरोबर.
मी त्यांना त्यांनी अंगार बी लावल्यात म्हटलं. ते व्यवस्थित मागे येणार आहेत.
हां. हां, हां, हां. किती विश्वास, असा विश्वास पाहिजे.
<chuckles> म्हणजे इतका विश्वास आहे. फक्त मला ना तेव्हा घोरगष्ट धनस्तोत्र पण एवढं काही माहित नव्हतं.
हां.
मी मोबाईलवर स्क्रीनशॉट काढून घेतला आणि 3 वेळेस म्हटले.
हां, हां, हां.
10-15 मिनिटं स्वामीचं नामस्मरण केलं.
हां.
आणि पण शेवटी ते येईनातच ना, पण अर्धा तास झाला घरीच येईनात.
हॅलो. अरे बापरे! हां.
मी तेव्हा मग नंतर असं वाटायला लागलं, आपण जर त्यांच्या मागे गेलो असतो तर बरं झालं असतं. नाही त्यांचा स्वभाव असं जास्त म्हटलं तापड आहे, आहे की नाही.
आई गं! हां, हां.
पण तेव्हा वाटलं की नाही त्यांना काही होणारच नाही, महाराज मागच बोलवणार आहेत ना.
हां. <chuckles>
एवढा विश्वास ठेवला.
हां.
परत स्वामींना बाहेर आले, बाहेर कुठे दिसेनात. परत स्वामींना म्हटलं, स्वामी मला काही माहित नाही म्हटलं, पण 10-15 मिनिटात माझे मिस्टर घरीच पाहिजेत.
अरे बापरे!
<chuckles>
आई गं! हां, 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 हां.
आणि ते ना 10-15 मिनिटात आले, बाहेर येऊन उभं राहिले. <chuckles>
अय्या! बघा ना ताई किती मोठा चमत्कार आहे हा.
हां. हां, मी त्यांना काहीच म्हटले नाही. मग त्यांचा स्वभाव इतका म्हणजे चांगलाच आहे, पण आहे ना म्हणजे असं कडक आहे जास्त.
हं. हां, हां, हां.
हां.
<chuckles>
त्यांना हाताला धरलं, घरात आणून बघ म्हणजे आणलं. मी काहीच नाही म्हटले, ते काहीच नाही म्हटले.
हां.
दुसऱ्या दिवशीपासून परत नॉर्मल.
अरे वाह! <chuckles>
परत पुढच्या गुरुवारी आमच्या दोघांची भांडणं.
अरे बापरे! बघा. स्वामी पण ना परीक्षा घेतात हां ताई.
म्हटलं हां. आणि मला ते देवपूजेला म्हणजे कधीच असं पहिल्यापासून कधीच म्हणजे नाही का, तुला जे करायचं ते कर.
हं. हां, हां.
कधीच मला असे विरोधात नव्हते. आणि तेव्हा म्हणायला लागले काही पण आता तेव्हा म्हणायला लागले, "तू काहीही सोंगढोंग करायला लागली आता."
हां, हां. अरे, अरे, अरे! हां.
हां. असं मग नाही का.
हां.
म्हणजे जरा म्हणजे त्यांना म्हणजे मी जास्त हे करायचे ना त्यांना म्हणजे ते म्हणजे राग आल्यासारखं असं.
हां, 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 हां.
नंतर <chuckles> मग मी म्हटलं नाही का आता जाऊ दे करायचीच नाही, दर गुरुवारीच भांडणं होते.
<chuckles> अरे, अरे! हां.
आणि पण मग त्या परत नंतर नाही झाले.
हां, हां, हां.
मग नंतर मी ते 11 गुरुवार पूर्ण केले आणि मग नंतर ते जेवू घातले 11 मुलं, मुली काही मुलं काही हां.
हं. अरे वाह! हां, हां.
आणि त्याच्यानंतर मग ती परत आहे ना 11 संक्षिप्त गुरुचरित्र पारायण केलते.
हं. हां.
म्हणजे 7 दिवसातच 11 पारायण केलते.
बापरे, बापरे!
म्हणजे संक्षिप्त.
कमाल, कमाल.
ताई ते छोटं असतं ना.
हां, हां, हां.
म्हटलं आता बाळ लहान आहे, शेतातले काम आहेत, घरात 7-8 म्हणजे हे सगळ्यांचं करावं लागतं.
बरोबर साधी गोष्ट नाहीये. हां.
आपल्याच्याने होणार नाही. मग मी 7 दिवसात ना म्हणजे ते संक्षिप्त 11 गुरुचरित्राचं पारायण केलं आणि महाराजांना म्हटले, महाराज माझ्याकडून म्हणजे मला काही एवढं माहित नाहीये, पण माझ्याकडून काही चुकत असलं ना तर माझ्याकडून चुकीचं घडून नका देऊ फक्त.
हां. हं. हां, हां, हां.
<chuckles>
हां, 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 हां. बरोबर.
हा, मला चांगलीच बुद्धी द्या.
हां, हां. खरं आहे.
मी रोज आपल्या संध्याकाळी जे स्वयंपाक मांडायचे करायचे ना, आपलं शिरा, वरण, भात, भाजी, आपलं जे आपण जे बनवतो त्यात फक्त शिरा असं नैवेद्य गोडाचं काहीतरी करायचे आणि ठेवायचे.
हां, हां. हो, हो. हां, हां, हां.
आणि एका दिवशी काय झालं, स्वयंपाक ते केला आणि देवाला नैवेद्य ठेवायचं ना, तर सगळे माझ्या आधी सगळे म्हणजे माझा मुलगा रडत होता.
हं. हं. हां, हां, हां.
मग त्याला जेवायला झोपी लावायला मला वेळ झाला, बाकी सगळे जेवले.
हां.
तर मग सगळं स्वयंपाक उष्टा झाला ना.
हो. हो, बरोबर.
आणि मी तर माझ्या डोक्यात काय आता आपल्याला जेवायचं ना आधी देवाला ठेवायचा.
हां, हां.
मग मी बसले म्हणजे असं देवाला खाली बसले भाजी ते घ्यायला.
हां.
तर माझ्या आपण साडी घालतो आणि पोट उघड असतं ना, तिथं असं टोचल्यावर झालं आणि मी उठले तर जेवढं पोट उघड आहे ना तेवढ्या पोटावर गोम.
हो, हो, हो. अय्या!
हा, इतकी मोठी गोम.
बापरे!
आणि उठले ना उठले आणि बाजूला झाले, सगळे बाजूला जाऊन साडी काढली, असं खाली झटकलं, कुठंच काही नाही.
हां. अगो बाई!
म्हणजे मला ती कुठं परत दिसलीच नाही, एवढी मोठी गोम होती.
बापरे!
हम्म.
हं.
मला ती परत कुठं दिसली नाही. <chuckles> मग
बापरे! गोम दिसणं पण चांगलं हां.
पण मग मी काय म्हटलं, माझ्याकडून चुकले म्हटलं, मी उष्टा नैवेद्य देवाला ठेवायला गेले आणि तेवढ्या टायमात मग म्हटलं स्वामी म्हटलं माझ्याकडून आज काही दुसरा नैवेद्य नाही, मी आपलं दूध आणि साखर ठेवली.
हं. हां, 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 हां.
म्हटलं माझ्याकडून हे चुकत होतं, सगळे जेवले आणि मी तुम्हाला उष्टा ठेवत होते ना, म्हणून तुम्ही मला संकेत दिला हा.
हं. आई गं! हां, हां.
हम्म. मग तो एक मला अनुभव झाला.
बरोबर, हां.
नंतर नाही का माझा
हं.
एक दिवस नाही का स्वप्नात असे म्हणजे स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी
हां, हां.
म्हणजे आम्ही सगळं पारायण ते केलं, पण काय ते ब्रह्मचार्याचं पालन करावं लागतं.
हं.
<chuckles> मिस्टरांनी काय ऐकलं नाही.
हो, हो. बरोबर. त्यांच्या हातात आपल्या हातात नसतं ते.
आणि मी हा मी इतकी रडले, म्हटलं माझं एवढं करून काहीच उपयोग झाला नाही म्हटलं.
खरं आहे.
आणि मी अशी महाराजांकडे 4-5 दिवस पाहतच नव्हते, मला असं काहीतरी नाही का असं मोठा गुन्हा केला वाटायचं.
हां. आई गं! हां, हां.
पण म्हटलं आता काही असो मला माफ करा म्हटलं, माझी काही चूक नाही त्याच्यात.
हं.
आहे, तुमची काय चूक.
म्हटलं हां आणि मी म्हटलं तसं म्हटलं आणि म्हटलं तुम्ही जर रागवले असला तर आम्हाला काहीतरी संकेत देतानाच.
बरोबर आहे. हां, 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 हां.
आणि माझ्यावर रागवलेच होते महाराज.
<chuckles>
जसं काय माझा मुलगा माझ्या सोबत होता असा आणि असं एकदम म्हातारे बाबा नाही का, एकदम आजारी असं काहीतरी आणि एका असे असे मंदिरापाशी किंवा शाळेपाशी असे झोपलेले होते.
हं. हां. हां, हां, हां.
पडूनच होते ते.
अच्छा. हं.
आणि ते कसं काय एकाएकी उठले आणि माझा मुलगा माझ्या हातातून घेते तर.
अरे बापरे!
हां आणि मी देईनच. आणि मी पळते पुढं ते मागं, मी पळते पुढं ते मागं आणि मी असे एका मंदिरात गेले.
हं. हं.
मी म्हणते मी इतके फास्ट आले म्हटलं आणि तर एकदम इतका आजारी माणूस होता म्हटलं, हे कसं काय एवढं उठले म्हटलं.
हां. हां, हां, हां.
आणि ते नाही का वाटत चालता चालता नाही का झाडाचा पाला आणि ते अशी म्हणजे खायची.
हां, हां, हां.
मी म्हटलं इतके मोठे मोठे हात पाय, इतके मोठे मोठे टांगा, हे शरीर म्हटलं म्हटलं काहीतरी वेगळंच आहे नाही का.
हां, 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 हां.
हम्म. आणि माझ्याकडून नुसते रागणी पाहिजे आणि माझ्या मागं मागं पळायचे. आणि फक्त सावळा हे होतं पूर्ण स्वामींसारखेच.
अगं बाई! ओह!
त्याच रात्री मला स्वामींनी म्हणजे नुसते नुसते माझ्याकडे रागाने बघायची.
आई गं! <chuckles>
हा, असा संकेत दिला तेव्हा.
पण बघा दिसली मोठी गोष्ट आहे ताई तुम्हाला.
हा. म्हणजे स्वामींनी मला ते म्हणजे रागवले, ते मला सांगून सांगून टाकलं त्यांनी.
सगळ्यांना दिसत नाही ते. आई हां.
म्हटलं आता मला कळालंय माझ्याकडून चूक झाली, पण तुम्ही मला नाही का माफ करा म्हटलं.
हां, हां, हां. बरं.
त्याच्यानंतर नाही का असंच आमचं नाही का शेती घ्यायचंय मिस्टर म्हटले विकायला होतं की इथं घ्यायचं होतं.
हं. हां, हां, हां.
आणि माझा प्लॅन होता की आपल्याला घर घ्यायचंय.
हं. अच्छा. हां, हां, हां.
आता जर शेती घेतली म्हटलं आता 9-10 लाख रुपये जाते ना, परत तेवढे आपल्याकडे यायला परत किती हे जाईल नाही का.
बरोबर, बरोबर.
किमती वाढत चालल्यात नाही का. आपल्याला महत्वाचं तेच म्हटलं आता.
हं. हं, हां.
आपण म्हटलं आपल्या इथे हे तर काय ऐकणार नाही तर आपण स्वामींना सांगायचं.
हां, हां.
ते इतका म्हणजे फार सौदा व्हायची वेळ आलती.
हां.
कस काय प्लॅन रद्द झाला काय माहिती.
रद्द झाला?
हा, कॅन्सल झालं ते.
अरे बापरे!
त्या दिवशी नाही का स्वप्नात नाही का इतका काळा रंग, इतका काळा म्हणजे एकदम काळा साप.
हां, हां, हां.
आणि ते माझ्याकडे येतोय.
हं, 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 हं.
मी स्वप्नात म्हणते हे बघा बघा स्वामी आले तर.
ओह!
असं म्हणते मी. आणि पूर्ण जवळ आला आणि माझा कान पकडलाय.
हां. अरे बापरे! हां.
मी म्हटलं काय म्हटलं माझं काय खरं नाही, त्यांनी माझा कान धरलाय. असं म्हणते मी.
हां.
आणि इतकं छान आवाज आणि मला ते म्हणतो भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
हां. वाह!
इतक्या 3 वेळा माझ्या ते कानात म्हणजे आवाज घुमला कानात.
बघा. बघा. हां.
इतका छान ना मी उठूनच बसले.
अरे वाह! हां.
हा, तो काय प्लॅन तो कॅन्सल झाला वावर घेण्याचा.
हां. आई गं!
आता
मग घेतलं की नाही?
नाही घेतलं, ते कॅन्सल झालं.
अच्छा होईल. स्वामींना याच्यापेक्षा काहीतरी चांगलं द्यायचं असेल तुम्हाला.
हम्म.
हं. कधी पण आपल्याला स्वामी चांगलंच देतात ताई.
आता त्याच्यानंतर नाही का आता माझा मुलगा मग 2 वर्ष झालाय ना, पण तो खातच नाही असं वरचं म्हणजे भाजी, पोळी, शिरा, ते भात असं.
हां. हां, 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 हां.
त्याला नाही असं पातळच खाऊ घालावं लागतं सगळं.
अच्छा. हां, हां.
म्हणजे आपण शिरा जरी केला ना असं पातळ पेज करायची, नाचणी सत्व, दूध बिस्किट असंच खातो.
हां. अजून पण?
हां, 2 वर्षाचा झालाय आता.
मग ना त्याला असं थोडेसे ताटलीमध्ये चुरमुरे देऊन टाकायचे. असं काहीतरी त्याचं त्याचं त्याला थोडंसं हे केलं ना, की करेल ताई तो.
मग तो काय करतो घेतो आणि सांडून टाकीतो. भाजी ते खाल्ली का चावितो, चावितो आणि बाहेर टाकून देतो.
करू द्यायचं. थोडीशी नासाडी करतील, पण सवय होऊन जाईल.
तो खातच नाही असं. तर यांच्या मिस्टरांच्या मावस बहिणीचं लग्न होतं पुण्याला.
हां, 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 हां.
यांचा लय आग्रह की चल तू पण.
हां, हां, हां.
मी म्हटलं आता आपलं मुलगा असा आहे दिवसभर त्याला नाही का करूनच घालावं लागतं. आणि लय चिडचिड करतो, लय रडका आहे असा नाही का.
हां, हां. हां, हां, हां.
कुणाकडं कुठं गेलं तर माझ्याशिवाय कोणा त्याच्या पप्पाकडे पण जात नाही. तर हां, म्हणजे माझ्याकडे जाणार तो.
अरे बापरे! हां. अरे!
म्हटलं मग कर त्याची पण
हां.
आपलं खाण्यापिण्याचंही होईन आणि आपल्याला त्रास होईल दिवसभर. म्हणून मी नाही
हां, त्याचे हाल झाले की वाईट वाटेल आपल्याला, बरोबर आहे.
हां. पण मी म्हटलं आता स्वामींना म्हटलं यांचा लईच आग्रह आहे ना, तर स्वामी तुम्ही सांभाळा बरं बाळाला आता.
हां. <chuckles>
त्याला खाण्यापिण्याची व्यवस्थित बुद्धी द्या.
आई गं! हां, हां.
आणि नगरमध्येच माझी नणंद म्हणजे ना म्हटलं तुम्ही पण माझ्यासोबत चला.
हां.
आम्ही नुसते रोडला लागलो तर लगेच आमच्या पुढे एक गाडी उभा, त्याच्यावर श्री स्वामी समर्थ स्वामींचे फोटो.
ओह!
<chuckles> म्हटलं स्वामी आलेत आपल्या बरोबर, आपल्याला काही टेन्शन नाही आता.
हं. <chuckles>
आणि माझ्या नंदेच्या इथं गेलं ना, त्या म्हटलं तुम्हाला तिथून घरून लवकर यायचं, तुला एवढं आवरून सगळं इथं येऊनच नाश्ते करा.
हां. हां, हां, हां.
मग आम्ही 8 वाजताच घरून निघलो होतो आणि तिथं 9 वाजता पोहोचलो नगरमध्ये.
अच्छा. हां, हां, हां.
आणि तिथं ना गेल्यावर तो इतक्या लवकर कधी जेवण ना करत बरं का, सकाळी दूध पाजलं तिथं 11 11:30 वाजता खातो.
हां, हां.
तिथं गेल्यावर त्यांनी इडली सांबार केलं, त्यांनी एक इडली खाल्ली. हं.
ओह!
हाताने घेऊन खाल्ली स्वतः.
वाह!
हां.
किती छान. म्हणजे स्वामींना सगळं माहीत असतं ताई. ते योग्य वेळेला योग्य आपल्याला देतात.
हां. आणि लग्नात गेल्यानंतर आपण कधीच भाजी म्हणजे सफरचंद असतं म्हणजे नाही का ज्यूस खातो तसं खात नाही.
हां, हां. हां.
आपल्या हातात दिलं ते पण खाल्लं. आणि माझ्या मावस नंतर त्यांचं पण छोटं बाळ आहे ना, वरण भात भाजी पोळी आणली होती.
हां. हां. हां, हां, हां.
त्यांनी वरण भात भाजी पोळी सगळं खाल्लं त्यांनी, त्याला म्हणजे खायला नंतर पुरलं
हाताने हाताने खाल्लं की तुम्ही भरवलं?
ना. मी भरवल्यावर खाल्लं.
अच्छा, काही का असेना. हं, हं.
पण मला दिवसभर म्हणजे तो कसं खात नाही असं तर म्हणजे मला वाटलं पण नाही.
अरे वाह!
दिवसभर रडला नाही आणि संध्याकाळी 9 वाजले होते घरी यायला.
हां.
म्हणजे 2 जार पाणी पण कधी यायचं घरी पाणी पण बदलत नाही.
ओह!
तो बिसलरीचं पाणी पेला, माझ्या नंदेचं पाणी पेला, 2-4 ठिकाणी पाणी पेला, त्याला काही सुद्धा झालं नाही.
हां. अरे वाह! बघा किती स्वामींची लीला आहे अगाध. <chuckles>
पुन्हा त्याच्यानंतर मी परत पण 11 संस्कृत गुरुचरित्र पारायण केले.
हां, हां.
म्हणजे दर गुरुवारी एक असं करायचे.
हां, हां, हां.
माझ्या दिव्यात
बापरे! एवढा वेळ कसा काढत होत्या हो ताई तुम्ही?
मी आता दिवसा नाही वेळ भेटला ना, रात्री करायचे संध्याकाळी झोपल्यावर.
अच्छा. हां, हां, हां.
माझी बहिणींना, आम्ही 4 बहिणी तर त्या पण स्वामी सेवेत आल्या.
अरे वाह!
एक नाहीये समजा, पण बाकीच्या आल्या 3.
हां.
माझी आई पण आली.
वाह, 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 वाह!
एकदम व्यवस्थित छान झालंय.
काय पाहिजे अजून? हां.
हम्म. आता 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 जरा मोठा झालाय ना, तर मग आता नित्यसेवा करते रोजचे 3 अध्याय.
मस्त.
जप माझ्याकडं पण असं स्मरण ते.
हो ना? हां. नाही शेतीची कामं करून करणं सोपं नाहीये, पण छान करता ताई तुम्ही.
हम्म.
मस्तच.
घोरकष्ट धरण स्तोत्र म्हणते 3 वेळेस, कालभैरव अष्टक म्हणते 1 वेळेस, पाठ झालं माझं ते.
अरे वाह!
हम्म.
आपल्याकडनं जसं होईल तसं करायचं.
जसं आपल्याला वेळ भेटेल तसं.
हां. खूप छान ताई. मी शेअर करते हां.
आणि तुम्हाला फोन करायचा ना, पण नेमकी संध्याकाळी सगळे घरी असायचे.
हो, मला पण ते कळतं हो. पण कसं शाळेच्या वेळेत घेणं मला काही योग्य वाटत नाही.
पण आता मी ना अनुभवत ऐकलं की तुम्ही आता नाही का.
आता सध्या आता परीक्षा आहेत ना ताई आणि रिझल्टची कामं, मग ते कसं सकाळची शाळा झाली आहे आणि सकाळची शाळा आमची तशी आहे 11:30 पर्यंतच, 11:30 12 पर्यंतच.
हो मग.
पण गव्हर्नमेंट पण फार हुशार असतं.
हा.
<laughs> आता कामच एवढे आहेत ना ताई, तर ते गव्हर्नमेंटने सांगितलं ना, की बाबा तू आता 1 तासात घरी जा, तरी शक्य नाही.
ते ऐकलं ना. हो. हा.
एवढी कामं आहेत.
हा.
एवढी कामं आहेत. मग आम्हाला 1, 2, 3 किती पण वाजतात शिक्षकांना.
हो.
कारण आणि आता पॅटची एक्झाम सुरू झाली आजपासून.
तुमची
तर ती पॅटची एक्झाम अशी आहे आता, की ते 5 दिवसात पेपर तपासून द्यायचे तेवढे गठ्ठे.
हा.
मग
तुम्ही एवढं करता ते सोपं नाही ताई, तुमचेच अनुभव ते ऐकून जास्त माणसाला नाही का अशी उभारी येती, जास्त सेवेकरी तयार होते.
हां. हो, हो. खरंय. <chuckles> स्वामींच्या सेवेत आलं ना, त्याच्यापेक्षा आपल्याला स्वामींनी घेतलं त्यांच्याकडे हीच मोठी गोष्ट आहे.
हं. सेवेत घेतलं हेच आपलं परमभाग्य.
खरं, खरंय.
<chuckles>
अगदी.
मग मी ते ऐकलं, म्हटलं आता तुम्ही नाही का दुपारी पण घेता, तर आपला अनुभव शेअर करा.
हां, घेते मी दुपारी.
हां.
पण कसं होतं कधी-कधी थकलेली असली ना, तर घेता-घेता झोप लागून जाते मला.
हं.
कारण पहाटे लवकर उठते ना.
<chuckles> हं, हं, हं.
हां. मग ते पहाटे लवकर उठलेली असेल आणि ऊन किती आहे हो. ऊन खूप.
हां, ऊन
हं. मग त्यामुळे काय होतं, कधी-कधी असं डोळा लागून जातो आणि फोन माझा सायलेंटवर असतो. मी रात्री 9लाच चालू करते तो म्हणजे रिंगिंगवर.
हां, मी हं. मग त्याच्यामुळेच नाही का अनुभव शेअर करायला वेळ मुलीला म्हटलं
हां. नाही मला ना ताई, ज्यांना वेळ नाही ना, त्यांनी काय करतात आता, मला मेसेज करून ठेवतात, की ताई मला दुपारी इतक्या वाजताच वेळ मिळू शकतो. मग
नाही ना, तसं पण नाही का माझं तसं पण नाही, कारण की दिवसभर कोणी ना कोणी सोबत असतं ना, मग आपलं कोणाला असं नाही का विश्वास नाही.
हां, हां.
त्याच्यामुळं आपल्याला नाही का.
हं.
हं.
बरोबर आहे. चालेल ताई हां, मी शेअर करते.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.